नमस्कार. आज फाल्गुन कृष्ण षष्ठी शके 1935 सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. लोकसभेतील महिला प्रतिनिधींच्या संख्येत गेली 40 वर्ष सातत्यानं वाढ. संगीत मंदारमाला नाटकाला 50 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन. आणि नववर्ष स्वागत यात्रेत यंदा फेट्यासाठी द्यावी लागणार अनामत रक्कम. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणाने, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
लोकसभेतील महिलांचं प्रतिनिधित्व गेल्या काही निवडणुकांमध्ये सातत्यानं वाढत असून 2009च्या लोकसभा निवडणुकीत लोकसभेमध्ये 59 महिला निवडून आल्या होत्या.
1962 पासून लोकसभेचा आलेख पाहता महिलांची संख्या वाढत असल्याचं दिसत आहे. 1962 मध्ये लोकसभेत 494 प्रतिनिधी होते, त्यापैकी 31 महिला होत्या. 1967 मध्ये लोकसभेच्या 520 जागा झाल्या, त्यामध्ये 29 महिला होत्या. 1971 मध्ये लोकसभेच्या 518 जागांमध्ये 21 महिला होत्या. 1977 मध्ये 542 जागांपैकी 19 महिला होत्या. 1980 मध्ये लोकसभेच्या 529 जागांपैकी 28 जागा या महिलांकडे होत्या. 1985 मध्ये महिलांचं प्रतिनिधित्व वाढून ते 43 झालं. 1989च्या निवडणुकीत पुन्हा महिलांची संख्या घटून ती 29 वर झाली. 1992च्या निवडणुकीत 38 महिलांनी लोकसभेत प्रतिनिधित्व केलं. 1996 मध्ये यामध्ये आणखी 2 भर पडून सभागृहात 40 महिला आल्या. 99 मध्ये महिला प्रतिनिधींची संख्या 49 झाली. 2004 मध्ये लोकसभेत 45 महिला होत्या, तर 2009 मध्ये सर्वात जास्त म्हणजे 59 महिला लोकसभेवर निवडून आल्या. लोकसभेची निवडणूक महिलांनी लढवण्याचं प्रमाण 1996 मध्ये सर्वात जास्त होतं. त्यावेळी 599 महिला निवडणुकीच्या रिंगणात होत्या. 2009 मध्ये 556 तर 2004च्या निवडणुकीत 355 महिला निवडणुकीच्या रिंगणात होत्या. 1980च्या निवडणुकीपासून महिला निवडणूक लढवण्याचं प्रमाण वाढलं आणि हे प्रमाण 100च्या पुढे गेलं. त्यापूर्वी मात्र महिला निवडणूक लढवण्याचं प्रमाण हे 100च्या खालीच राहिलं. पुरुषांच्या तुलनेत महिलांनी निवडणूक लढवण्याचं प्रमाण हे तुलनेनं खूपच कमी राहिलं. 1989च्या लोकसभा निवडणुकीपर्यंत पुरुषांच्या तुलनेत महिलांचं निवडणूक लढवण्याचं प्रमाण हे 30 पटीनं कमी होतं. एकूणच 1962च्या निवडणुकीपासून सभागृहातील महिलांची टक्केवारी काही अपवाद वगळता वाढली असून सध्या सभागृहाच्या एकूण संख्येच्या तुलनेत महिलांचं प्रतिनिधित्व 10.86% आहे.
यंदाच्या नववर्ष स्वागत यात्रेत फेटा घालून मिरवायचा असेल तर अनामत रक्कम द्यावी लागणार आहे. कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यासातर्फे ही माहिती देण्यात आली आहे. दरवर्षी नववर्ष स्वागत यात्रेत मान्यवरांसह ठाणेकरांना देखील फेटा बांधला जातो. महाराष्ट्रात फेटा बांधून घ्यायला फार मोठा मान आहे. पण नववर्ष स्वागत यात्रेत सहभागी झालेले काही ठाणेकर फेटा बांधून घेतात, पण यात्रा संपल्यावर हा फेटा परतच करत नाहीत, असा अनुभव न्यासाला गेली काही वर्ष येतोय. गेल्या वर्षी जवळपास 50 जणांनी असे फेटे परतच केले नाहीत. शेवटी त्याचा खर्च न्यासालाच उचलावा लागला. त्यामुळे यंदापासून फेटा बांधायचा असेल तर 100 रुपये अनामत म्हणून घेतले जाणार आहेत. म्हणजे नववर्ष स्वागत यात्रा संपली की 100 रुपये अनामत परत घ्यायला तरी फेटेधारी येतील आणि फेटे परत मिळतील, अशी यामागची योजना आहे. पण अनामत रक्कम भरून फेटे बांधायला किती जण मंडळी तयार होतील याबाबत मात्र साशंकता आहे. त्यामुळं न्यासाच्या या योजनेला कसा प्रतिसाद मिळतो हे पाहावं लागणार आहे. ठाण्यामध्ये घोडबंदर रस्त्यावरील कासारवडवली भागातील पेट्रोल पंपाला काल रात्री आग लागली. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी मात्र झाली नाही.
मात्र या आगीत पेट्रोल पंपाचं मोठं नुकसान झालं. कासारवडवली येथे जीजी सर्व्हिस स्टेशन या पेट्रोल पंपाच्या भूमिगत टाकीमध्ये पेट्रोल भरण्याचं काम सुरू असताना अचानक ही आग लागली आणि काही क्षणातच ही आग प्रचंड भडकली. त्यामुळे पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी आलेल्या वाहन चालकांमध्ये धावपळ उडाली. पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांनी पंपाची वीज बंद करून आग विझवण्याचा प्रयत्न केला. महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्ष आणि अग्निशमन दलानं त्वरित धाव घेऊन ही आग आटोक्यात आणली. अग्निशमन दलाचे 4 बंब आणि पाण्याचे 2 टँकर यासाठी कार्यरत होते.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत. ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी.
ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
विद्यार्थ्यांनी थोर व्यक्तींची चरित्र वाचून ज्ञानसंपन्न व्हावं असं प्रतिपादन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शेखर गायकवाड यांनी केलंय.
जिल्हा परिषदेच्या राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियानाअंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या 2 दिवसीय ग्रंथ महोत्सवाचं उद्घाटन शेखर गायकवाड यांच्या हस्ते झालं. त्यावेळी ते बोलत होते. मुलांना शालेय जीवनापासूनच वाचनाची गोडी लागली पाहिजे. पालकांनी त्यांना थोर समाजसुधारक, शास्त्रज्ञ अशा मोठ्या व्यक्तींचं चरित्र वाचावयास दिलं पाहिजे. ज्यांच्या घरी पुस्तकं आहेत अशांची मुलं ही ज्ञानसंपन्न होऊन प्रगती साधतात, त्यांच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण चांगली होते, असे शेखर गायकवाड यांनी सांगितले. मावळी मंडळ हायस्कूलच्या आवारात हे ग्रंथ प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे.
मंदारमाला या अजरामर संगीत नाटकाला उद्या 50 वर्ष पूर्ण होत असून या निमित्तानं ठाणेकरांसाठी एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय.
सहयोग मंदिरामध्ये उद्या संध्याकाळी 5 वाजता हा विशेष कार्यक्रम होणार आहे. मंदारमालाच्या दुर्मिळ आठवणी, त्यातील पदांचं प्रत्यक्ष सादरीकरण, नाट्यमय प्रसंग, दुर्मिळ छायाचित्र, प्रत्यक्ष ध्वनिमुद्रणाद्वारे मंदारमालाचे मंतरलेले दिवस उलगडले जाणार आहेत. साठोत्तर संगीत नाटकांमध्ये नाटककार विद्याधर गोखले यांचं महत्त्वपूर्ण योगदान होतं. पंडितराज जगन्नाथ सुवर्णतुला या नाटकानंतर संगीत मंदारमाला या नाटकानं इतिहास घडवला. मंदारमाला नाटकाचे हजाराच्या आसपास प्रयोग झाले असून माजी राष्ट्रपती झाकीर हुसेन, चिंतामण देशमुख, यशवंतराव चव्हाण, पंडित भीमसेन जोशी, CR Vyas, Naushad अशा विविध थरातील मान्यवरांनी या नाटकाचा गौरव केला आहे. या नाटकाला पंडित राम मराठे यांनी संगीत दिलं होतं.
सुवर्ण मंदार कार्यक्रमाची संकल्पना मुकुंद मराठे आणि शुभदा दादरकर यांची असून प्रसाद सावकार, रजनी जोशी, विजय गोखले, मधुवंती दांडेकर, राजाराम शिंदे, ज्ञानेश पेंढारकर, संजीव मेहेंदळे, डॉक्टर विद्याधर ओक, स्वरांगी प्राजक्ता आणि भाग्येश मराठे असे अनेक कलाकार सहभागी होणार आहेत. हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला आहे.
नववर्ष स्वागत यात्रेत भगिनी निवेदिता उत्कर्ष मंडळातर्फे यंदा महिलांचं पथक संत परंपरेचं महत्त्व सांगणार आहे.
भगिनी निवेदिता उत्कर्ष मंडळामध्ये 16 ते 50 वयोगटातील महिला असून गेली 7 वर्ष दरवर्षी नवीन कल्पना घेऊन महिलांचं हे पथक नववर्ष स्वागत यात्रेत सहभागी होत असतं. यंदा टाळ पथकाद्वारे राज्यातील संतांची परंपरा त्या सांगणार आहेत. नववर्ष स्वागत यात्रेत या पथकाद्वारे महिला संतांची परंपरा सांगणारा चित्ररथ सादर केला जाणार असून चित्ररथासमोर या महिलांचं टाळ पथक असणार आहे. चित्ररथावर महिला संतांची वचनं, त्यांची भजनं लावली जाणार आहेत. सध्या महिला सक्षम होत असल्या तरी महिलांवरील अत्याचारही वाढले आहेत. समाज दिवसेंदिवस अधोगतीला जात असून हे रोखण्यासाठी आपली प्राचीन परंपरा जपण्याची गरज आहे आणि एखादी स्त्रीच अशी परंपरा जपू शकते. यासाठी संत परंपरा टिकावी, ती पुन्हा लोकांपर्यंत पोहोचावी या दृष्टिकोनातून भगिनी निवेदिता उत्कर्ष मंडळातर्फे हा उपक्रम आखण्यात आला आहे. यापूर्वी विवेकानंदांच्या 150व्या जयंतीनिमित्त लेझिम पथक, झाशीची राणी अहिल्याबाई होळकर, जिजाबाई यांच्या प्रतिकृती उभारून चित्ररथ सादर केले आहेत. दरवर्षी वेगळी संकल्पना मांडण्याचा मंडळाचा प्रयत्न आहे. सध्या या महिलांचा जोरदार सराव सुरू आहे. रोज संध्याकाळी हा सराव सुरू असून महिलांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन भगिनी निवेदिता उत्कर्ष मंडळातर्फे अश्विनी बापट आणि मनीषा जोशी यांनी केलं आहे.